महाराष्ट्रात आता पहिलीपासून इंग्रजीसह हिंदीचीही सक्ती करण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण विभागानं जारी केलेल्या आदेशानुसार पहिली ते पाचवीसाठी hindi ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य करण्यात आली. मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी हा निर्णय लागू करण्यात आला. महाराष्ट्रामध्ये मराठी आलीच पाहिजे, मात्र राष्ट्रभाषाही यायला हवी, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadnavisांनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्यासोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता hindi एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे hindi देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला english शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.
शिक्षण खात्याच्या या निर्णयाविरोधात राज्यात तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता आहे.